ऑफर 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 सोलापूरकरांसाठी मनोरंजन नगरी मध्ये आठ वर्षांच्या आतील मुली आणि मुलांकरिता ऑफर ठेवण्यात आली आहे या ऑफरमध्ये गड्डा यात्रेमधील अनेक खेळणी फक्त शंभर रुपयात असणार आहेत आणि मोठ्यांसाठी ब्रेक डान्स देखील उपलब्ध आहे हे दर बुधवार, ऑफर आठवड्याच्या शुक्रवार शनिवार आणि रविवार या दिवसांमध्ये असणार आहेत तर याचा लाभ सोलापूरकरांनो भरभरून घ्या असे आवाहन करण्यात आले आमचा पत्ता नियर पासपोर्ट ऑफिस होम मैदान ग्राउंड जवळ सोलापूर हेतू आणि जलसंघटने निर्णय घेतला अमेरिकेचे ज्या गोष्टीची निर्यात होती त्यावर पन्नास टक्के क्लिट लावलं आणि वीस टक्के दंड लावलेला आहे सगळ्यात मोठा फटका सोलापूरच्या टावे नवीन चादर युनिव्हर्सिटीला बसणार आहे दरवर्षाला अडीचशे कृषी या ठिकाणी अमेरिकेला टावे नवीन चादर विद्यार्थी होतात त्यामुळं भविष्य काळामध्ये हजारो कामगार बेकार होण्याची शक्यता आहे त्याचप्रमाणे कृषी माल आज वर्तमानपत्रापासून बातमी आली मुंबई गुजरात शंबर टक्के हिऱ्याची अमेरिके लावली त्यावर त्यांनी सत्तर टक्के एक लाख कामगार कोकार असा हा साम्राज्यवादी पूर्णपणे भांडवलदारांना सांभाळून घेणारा पाकिस्तानला आपल्या बंगलेत घेऊन भारताविरुद्ध वल्गना करणाऱ्या या ट्रम्पचं निषेध करण्याकरता संपूर्ण भारतामध्ये अशा पद्धतीचं निषेधाचं कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे आज या ठिकाणी बहात्तर आमच्या कार्यकर्त्यांनी ट्रम्पचा पुतळा या ठिकाणी जाळलेला आहे आणि भविष्यकाळामध्ये पंतप्रधानाला आम्ही सांगणार आहे की पाकिस्तानचा लष्कर प्रमुख मुनी पाकिस्तान, पाकिस्तान बुडणार असेल तर निम्म जगाला घेऊन बुडणार अशी दरफोकी करणारा त्याला अमेरिकेमध्ये राजभोजन देणारा ट्रम्प नमस्ते ट्रम्प तुम्ही केलात आणि काय त्याचे परिणाम घडलेत आता संपूर्ण देशापुढे आलेला आहे म्हणून भारतातले उद्योगधंदे आणि कामगारांना वाचवण्याकरता आम्ही ट्रम्पचा निषेध करतो आणि जे पन्नास टक्के टेरी, वीस टक्के दंड जे अमेरिकेने लावलेला आहे ते ताबडतोब परत घ्या अन्यथा भारतातील कोठ्यावधी जनता रस्त्यावर येईल